Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
बीडमधील Upsarpanch Govind Barge आत्महत्या प्रकरणात आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. dancer Puja Gaikwad आणि तिचा भाऊ प्रशांत गायकवाडने दिलेल्या जबाबानंतर तपासाला नवं वळण आलंय. आता डान्सर पूजा आणि तिच्या भावानं जबाबात काय सांगितलंय, पूजाने कोणती धमकी गोविंद बर्गेला दिली होती ज्यामुळं गोविंदनं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला होता, आत्महत्येच्या ठिकाणी गोविंदकडे किती पैसे मिळाले, गोविंदने आत्महत्या केली तेव्हा पूजा कुठे होती, याचीच माहिती शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. गोविंद बर्गेच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी पूजा गायकवाडवर गंभीर आरोप करत गोविंदला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा पूजा विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर कोर्टानं पूजाला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. या काळात गोविंद बर्गेच्या आत्महत्येमागील खरं कारण जाणून घेण्यासाठी पोलिसांनी सर्व बाजूंनी वेगानं तपास सुरू केला. पोलिसांना पूजा गायकवाडला बोलतं करायचं होतं. गोविंद बर्गेनं केलेल्या आत्महत्येमागील खरं कारण आणि दोघांमधील वादाचंही खरं कारण जाणून घेण्यासाठी पोलिसांनी पूजा गायकवाडवर प्रश्नांची सराबत्ती केली. अखेर पोलिसांनी खाक्या दाखवताच पूजा गायकवाडनं गोविंद बर्गेसोबत प्रेमसंबंध असल्याची कबुली दिली. पोलिसांनी पूजासह तिच्या भावाचीही चौकशी केली. प्रशांत गायकवाडने पोलिसांना जबाब देताना बहीण पूजा आणि गोविंदचे प्रेमसंबंध असल्याची कबुली दिली होती. दीड वर्षापूर्वी पारगावच्या कला केंद्रात झालेल्या ओळखीपासून गोविंद आणि पूजामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले होते. काही कारणामुळे वाद झाला असावा, प्रेमसंबंध बिघडले असावे आणि या तणावातूनच ही घटना घडल्याचा जबाब प्रशांत गायकवाडनं दिला. या तणावानंतर गोविंदनं अनेकदा फोन करूनही पूजाने रिसीव्ह केला नाही. अखेर बीडमधून सोलापूरच्या वैरागजवळचं सासुरे गाव गाठत गोविंद बर्गेनं पूजा गायकवाडच्या घरासमोर ठिय्या मांडला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गाडीमध्ये गोविंद बर्गेचा मृतदेह आढळून आला. डोक्यात गोळी झाडत त्यानं स्वतःला संपवलं होतं. गोविंदने सासुरेत पूजाच्या घरासमोर जाऊन आत्महत्या केली, मात्र त्यावेळी पूजा कला केंद्रात असल्याचं समोर आलंय.
मग स संबंधित समोर राहणार प्रशांत गायकवाड यांच्याकडे चौकशी केली असता त्या मयत इसमास ते ओळखत असल्याचे समजले. त्याचं नाव गोविंद जगन्नाथ बर्गे, राहणार लुका मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे असल्याचे समजले. मग त्यांनी त्यांची बहीण pooja Gaikwad हिच्याशी त्याचे गेल्या दीड ते दोन वर्षापासून प्रेमसंबंध असल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे मयताच्या नातेवाईकांकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की pooja Gaikwad आणि यांचे काही संबंध होते आणि त्यांचे संबंध बिघडले होते, त्यातून त्यांचा काही वाद झाला असावा.
तरी नातेवाईकांकडे आम्ही सखोल चौकशी करत आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करत आहोत आम्ही.
गोविंद बर्गेच्या नातेवाईकांनी मात्र या घटनेनंतर पूजा गायकवाडने संपत्ती लुटल्याचा आरोप केलाय. अवघ्या दीड वर्षातच पूजानं गोविंदाकडून महागडा मोबाईल, सोन्याचे दागिने घेतले. पूजाने गोविंदला गेवराईतील बंगला तिच्या नावावर करण्याचा आणि तिच्या भावाच्या नावावर पाच एकर शेती देण्याचा हट्ट धरला होता. मागणी मान्य न केल्यास बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी पूजानं गोविंदला दिली होती, असा आरोपही गोविंद बर्गेच्या नातेवाईकांनी केलाय. Mumbai तकच्या हाती या प्रकरणातले एक डॉक्युमेंट आलंय. ही रजिस्ट्री पहा. पूजा गायकवाडने बार्शीत एक प्लॉट खरेदी केला होता, तेव्हा त्याचा साक्षीदार म्हणून भाऊ प्रशांत गायकवाडसह गोविंद बर्गेची सही आहे. त्यामुळे पोलिसांनी आता कॉल डिटेल्स आणि इतर पुराव्यांच्या आधारे तपास सुरू केलाय. पूजा गायकवाडच्या आधीच्या व्यवहारांची पोलिसांकडून पडताळणी सुरू आहे.
सदर गुन्ह्याचा तपासामध्ये तिचे काय यापूर्वीचे व्यवहार झाले आहे ते बँक डिटेल्स वगैरे प्राप्त करून अधिक तपासात ते निष्पन्न होईल. तसेच घटनास्थळी मयत याचे नातेवाईक आल्यानंतर गाडी त्यांच्या चावीने आपण अनलॉक केली होती आणि त्या समोर त्यांच्या समक्षच गाडीचे पूर्ण परीक्षण केले असता त्याच्यामध्ये मयत यांच्या खिशात किरकोळ नऊशे रुपये अमाऊंट त्याच्या मिळाली होती. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या प्रकारची कॅश मिळून नव्हती आली.
या नव्या माहितीनंतर आता खरंच पूजा गायकवाडने गोविंदकडून गिफ्टसह जमिनीसाठी, पैशासाठी, बंगल्यासाठी तगादा लावला होता का? आतापर्यंत किती पैसे आणि संपत्ती घेतली? गोविंदने पूजाच्या धमकीमुळेच आत्महत्या केली का? याची सगळी उत्तरं आपल्याला पोलिसांच्या संपूर्ण तपासानंतरच मिळतील. या व्हिडिओ तिथंच थांबूयात. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.